आणि मित्रांनो, कालवांची साईज बघा काय, एकदम फुल मोठ्या साईजची कालवा भेटलेत आपल्याला.
या ठिकाणी आपल्या हलव्याला आहे ना मी मस्त इथे मीठ, त्यानंतर आगूळ आणि आलं लसूण पेस्ट आणि थोडासा लाल मसाला हे लावून घेतला आहे मस्त. बघा काय मस्त टेक्स्चर आलं आहे ग्रेव्हीचं. नमस्कार मित्रांनो, मी Rupesh जगताप स्वागत करतोय पुन्हा एकदा फ्रेश ब्लॉगवरती. आणि ह्या ब्लॉगमध्ये आपण बघू दोन रेसिपी, एक म्हणजे कालवा मसाला आणि दुसरं म्हणजे हलवा फ्राय. आणि हा जो लास्ट व्हिडिओ होता ना आपला Maladचं मच्छी मार्केट, त्याला तुम्ही भरघोस प्रतिसाद दिला त्याबद्दल धन्यवाद. आणि या व्हिडिओला आपल्याला खूप जास्त म्हणजे अगदी 6,500 ते 7,000पर्यंत व्ह्यूज मिळाले. जर तुम्ही हा व्हिडिओ बघितला नसेल ना तर खाली मी लिंक देईन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंट पिन करून देईन, अवश्य बघा तो व्हिडिओ आपला जाऊन. आणि चला आपण आता रेसिपीचा व्हिडिओ बघूया. आणि फायनली ते मच्छी मार्केटमधनं आम्ही डायरेक्ट घरी आलो, कारण ट्रेनमध्ये पण थोडी गर्दी होती, सो ब्लॉग नाही केला तिथे. आणि आता मी कालवं साफ करणार आहे आणि ते हलवा जो आहे तो आपण साफ करूनच घेतला आहे तिकडून. सो आता चला कालवा साफ करायला माझ्यासोबत. आणि दोन छोटे हलवे पीस करून घेतले आहेत, हे असे पिशवीत आहेत. आणि हे जर कापून घेतले आहेत, हे फक्त आपल्याला धुवून साफ करायचे आहेत आणि याला मस्तपैकी मीठ आणि आपला गावठी कोकमाचा आगळ लावून ठेवायचा आपल्याला. फक्त याची डोकीचं काय करायचं ते मी बघतो आता, कापायची का काय करायचं ते.
आणि या ठिकाणी आपल्या हलव्याला आहे ना मी मस्त इथे मीठ, त्यानंतर आगूळ आणि आलं लसूण पेस्ट आणि थोडासा लाल मसाला हे लावून घेतला आहे मस्त. आता याला अर्धा पाऊण तास मॅरिनेट होणे मस्त, त्यानंतर आपण याला फ्राय करू. आणि आता मला ना कालवं साफ करायची आहेत. त्यानंतर कालवं पहिले साफ करणार, मग धुवून घेणार, कारण त्याच्यामध्ये ना बारीक बारीक कपची असते, ती कपची खाताना नाही भेटली पाहिजे.
आणि मित्रांनो, कालवांची साईज बघा काय, एकदम फुल मोठ्या साईजची कालवा भेटलेत आपल्याला. आणि याच्यामध्ये ना मध्ये मध्ये कुठे अशी ना व्हाईट ही दिसते ना, व्हाईट अशी कपची असते ही, अशी ती कपची ना आपल्याला धुवून काढून घ्यायची असते, नाहीतरी खाताना ना तोंडामध्ये येऊ शकते आणि आपल्या घशाला वगैरे लागू शकते. त्यामुळे कपची व्यवस्थित धुवून घ्यायची. आणि हे आता मी एकदा धुवून घेतो, अजून एकदा पण धुवून घेणार आहे मी, कारण कसं दोनदा धुवून घेतलेलं बरं, जरा तरी कुठे राहिली असेल कपची तर निघून जाईल. आणि गावी आहेत ना आपल्या एवढी मोठी कालवं नाही भेटत, एकदम छोटी छोटी, म्हणजे याच्या अर्धा पण नसतं एक कालवं. इथे आपल्याला मुंबईला ना खूप मोठी बघा, याच्यामध्ये ना मोठी कपची आहे बघा, ही जी व्हाईट दिसते आहे ना ही कपची आहे पूर्ण. आणि ही कपची खूप धारदार असते, काढताना पण सांभाळून काढायला लागते. चला मी आता कालवा साफ करून तुम्हाला कालवांचं मॅरिनेशन दाखवतो कसं आहे ते.
आणि कालवा मस्तपैकी मी धुवून घेतले 2-3 वेळा, अगदी ते पाणी क्लिअर होईपर्यंत त्याचं. त्यानंतर याच्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट आणि थोडंसं मीठ टाकलं आहे. आणि जो कोकमा वगैरे आहे ते आपण शिजल्यानंतर टाकायचे असतं त्याच्यामध्ये. आणि इकडे आपला मस्त हलवा मॅरिनेट करून रेडी झाला आहे. आणि इकडे ती कालवं आता यांना मस्तपैकी मॅरिनेट होऊन देत. त्यानंतर जवळपास अर्धा पाऊण तासाने आपण याला पुढची प्रोसेस चालू करू. कालवा मस्त मॅरिनेट झाली आहेत आणि कालवा बनवण्यासाठी आहे ना इथे गॅसवर टोप ठेवून त्यात थोडं तेल टाकलं आहे आणि इथे मस्त कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. आता आपण याला फोडणीला टाकणार आहोत. तर बघूया पुढची प्रोसेस. याच्यामध्ये अजून थोडंसं तेल, कारण आपल्याला वाटप वगैरे काय टाकायचं नाही आहे, डायरेक्ट बनवायचं आहे. याच्यामध्ये चालली आलं लसूण पेस्ट आणि हा थोडासा कढीपत्ता आणि ह्याला जरा असं परतून घ्यायचं मस्तपैकी. नंतर त्यात मसाला टाकायचा पहिल्यांदा आपला घरगुती. आणि कढीपत्ता ना मस्त तडतड तडतड वाजतो. आणि हा आपला गरम मसाला घरगुती मालवणी मसाला, आणि ह्याला पण परतायचं आणि त्यानंतर याच्यामध्ये कांदा टाकायचा. हा मस्त वास येतो मसाल्याचा. याने काय होतं माहिती आहे, मसाला तेलामध्ये शिजतो आणि मसाल्याला एक चांगला फ्लेवर येतो. चालला आपला बारीक चिरलेला कांदा. कांदा जेवढा बारीक असेल ना तेवढा एकदम मस्त शिजतो पटापट. आणि कांदा थोडा लाल झाल्यानंतर ना नंतर टोमॅटो टाकायचा, नाहीतर टोमॅटो आधी खूप जास्त शिजतो आणि टोमॅटोचं पाणी होतं. आणि सगळ्यात शेवटी टाकायची इथे आपल्याला कोथिंबीर. आणि हा कांदा मस्त मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे आणि चांगला कांदा पहिला शिजवायचा आहे, चांगला एकदम नरम झाला पाहिजे कांदा. म्हणजे कांद्याची आणि टोमॅटोची ग्रेव्ही बनली पाहिजे थोडक्यात. आणि कांदा जास्त आहे, तेल थोडं कमी होतं म्हणून थोडंसं अजून तेल टाकतोय. कांदा ऑलमोस्ट शिजला आहे, त्याच्यामध्ये आता आपण टोमॅटो टाकायचा आहे आणि तो पण नीट शिजवायचा आहे, कारण याच्यामध्ये आपल्याला काय वाटप नाही टाकायचं आहे, फक्त टोमॅटो कांद्याच्या ग्रेव्हीमध्येच ते बनवायचं आहे. त्याची मस्त ग्रेव्ही बनलेली आहे. त्यानंतर आपण आता 2 मिनिटांमध्ये टाकणार आहोत ही कालवं. आणि कालवाला पण ना मीठ लावल्यामुळे ना पाणी सुटलं आहे, सो आपण तेच पाणी वापरायचं आहे मोस्टली. आणि कालवा टाकल्यानंतर आहे ना जरा कांद्यामध्ये परतून घ्यायची ती आणि त्यानंतर झाकण ठेवून थोडी शिजायला द्यायची. आणि कालवाची साईज ना तर खूप मोठी आहे एकदम. आणि माझ्यामते मसाला अजून लागणार आहे, थोडा मसाला टाकण्याची गरज आहे, कारण अजून कलर पाहिजे तसा आला नाही आहे. सो आपण थोड्यात मसाला टाकू, आपला गावचा घरगुती भाजका मसाला.
आणि परत एकदा हे ढवळून घेऊ. त्यानंतर झाकण ठेवून 10 मिनटं पूर्ण शिजवून घ्यायचं ते. ते चवीनुसार मीठ, मॅरिनेशनला पण थोडंसं टाकलेलं होतं आपण, सो आपण इथे थोडं टाकतोय मीठ. हां, बस झालं. आता याच्यावर आपण झाकण ठेवलं आहे आणि वरती झाकणामध्ये ना पाणी ठेवलं आहे, जेणेकरून ते वाफेवरती शिजणार आणि ह्या पाण्याला जेव्हा थोडेसे कड येतील ना तेव्हा समजायचं की आतमधलं शिजत आलं आहे. त्यानंतर हे पाणी टाकायचं आतमध्ये आणि परत थोडंसं पाणी, गरम पाणी टाकायचं आतमध्ये. आता शिजून येत तोपर्यंत आपण ह्याच्या मसाल्याची म्हणजे ह्याच्या कोटिंगची तयारी करून घेऊ. आणि हे आपण ते हलव्याची कोटिंग आहे ना त्याची तयारी करतोय, कारण इथे आपला हलवा पूर्ण मॅरिनेट झालेला आहे आणि इथे रवा आहे, त्याच्यामध्ये गव्हाचं किंवा तांदळाचं जे मिळेल ते आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि थोडा मसाला, थोडा मीठ, कारण त्याला पण थोडा फ्लेवर आला पाहिजे ना त्यासाठी. आणि इकडे मस्त या वरच्या पाण्याला ना थोडे थोडे असे कड येत आहेत. आता आपण हे पाणी टाकू आतमध्ये त्याच्या परत आणि त्यानंतर याच्यामध्ये दुसरं गरम पाणी ॲड करू. गरम पाणी ॲड करायची गरज मला वाटत नाही आहे, कारण काय याला पाणी सुटलं आहे. सो बघू आता मित्रांनो, त्या आपल्या घरच्या गावच्या मसाल्यांचा ना वास तर एकदम भारी सुटलाय. सो शिजवून झाल्यानंतर ना मस्त ताव मारायचा त्याच्यावर, तुम्हाला ते पण दाखवेन मी कसा ताव मारणार ते. मस्त आता वरून हे शिजत आलंय ना, त्यामुळे वरून कोथिंबीर आणि ही आपल्या गावची घरची काळीवाली मस्त आंबट आंबट कोकमं. आता कोकमावर आपण टाकू याच्यामध्ये, कारण कोकमामुळे काय होतं, जो हिवळान वास असतो ना माशाचा निघून जातो आणि मस्त एक आंबट जरासा फ्लेवर येतो. थोडंसं ढवळून घ्यायचं आहे त्यानंतर. आता हलवा फ्राय करायसाठी ना आपण तवा ठेवला आहे गॅसवरती आणि तव्यात जरासं पाणी होतं त्यामुळे ते जरा गरम करतं. त्यानंतर आपण याच्यात तेल टाकू. प्रथम आपण टाकतोय तव्यावरती तेल मासे फ्राय करण्यासाठी. तेल थोडं गरम झालं की ते पण आता एक एक मासा आपण सोडू. इकडे मस्त आपले हलवा आहेत ना, हलव्याचे छोटे छोटे पीस मॅरिनेट झालेले आहेत, ते आपण आता ह्या रव्या आणि पिठाच्या मिश्रणामध्ये टाकून त्याला मस्त कोट करून आहे ना तेलात सोडायचे. तेल पण बघा बऱ्यापैकी तापलं आहे, मस्त त्याला साईडने असं बुडबुड येतात तेलाचे.
आणि ॲक्च्युली कुठलेही मासे ना असे मसाल्यामध्ये आणि कोकमामध्ये मॅरिनेट ना 15 ते 20 मिनिटच करायचे असतात, जास्त करायचे नसतात मॅरिनेट, कारण मासाला मीठ मसाला पटकन लागतो, कारण मासा शिजायला हलका असतो. तर असे आपण सर्व जे पीस आहेत ते पूर्ण तव्यावरती लावून घेऊ. मिनिटने पूर्ण फ्राय झाले आहेत, तो आपण आता हे परतून घेतोय. ॲक्च्युली तो आमच्याकडे ना चिमटा नाही आहे तो परतायचा, त्यामुळे काय होतं थोडीशी कोटिंग आणि निघते याची परतताना. ठीक आहे, त्याला काय नाही होत, कोटिंगपेक्षा आतले मसाले इम्पॉर्टंट असतात, कोटिंग फक्त हे ते करपू नये म्हणून असतं. आणि इकडे कालवा मसालामधलं पण पाणी मस्त आटलं आहे आणि मस्त शिजलं आहे ते. आणि इकडे आपला हलवा फ्राय पण रेडी झालेला आहे. तर आता एक 5-10 मिनिटांनी आपण हे सर्व आतले शिजले की आपण जेवायला बसू. या तुम्ही पण जेवायला. सर्व काय मस्त टेक्स्चर आलं आहे ग्रेव्हीचं. मित्रांनो, मस्तपैकी आता जेवायला बसलो आहे, तर तुम्हाला दाखवतो जेवणामध्ये कसं दिसतंय ते आपला हलवा फ्राय आणि कालवा मसाला. हे इकडे ते मस्त सुकं सुकं कालवा मसाला आहे आणि इकडे आहे ते हलवा फ्रायचे 2 पीस आणि कांदा आणि इकडे भात, आणि भातावरती आता पण काहीतरी बनवलं आहे, डाळ वगैरे असेल. चला जेव केव्हा. ह्या व्हिडिओमध्ये एवढं. जर तुम्हाला रेसिपीचे व्हिडिओ हवे असतील ना संडेला, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी नक्की ट्राय करेन तुम्हाला हर संडेला एक रेसिपीचा व्हिडिओ दाखवायसाठी. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर लाल कलरचं बटन नक्की दाबा आणि मित्रांपर्यंत शेअर करा. बाय.